नाही, राजेंद्र घोडके हे या इथे न- नव्यानं आमच्याकडे प्रवेश घेतलेला आहे आणि त्यांची इच्छा होती की या इथे असणारे सर्व समाजाचे लोक एकत्र येणार आणि तुमचा आम्ही सत्कार छोटा खाणे घेतो, कारण अचानक त्यांनी तो काल ठरवला रात्री आणि त्या त्यांच्या आग्रहास्तव मी इथे आलेलो आहे. आणि एक चांगलं इथे म्हणजे शिवशक्ती भीमशक्ती जी आम्ही एकत्र आणण्याचा प्रयत्न एकनाथजी शिंदे आणि मी केला आहे, त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण इथे आहे की सर्व जाती धर्माचे लोक आज इथे एकत्र झालेले आहेत. आणि त्यामुळे मला असं वाटतंय की हे एक चांगला म्हणजे एक चांगला संदेश या युतीमधून गेलेला आहे आणि जनमानसामधल्या सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला याच्या या युतीमुळे न्याय भेटेल याबद्दल मला खात्री वाटते.
समितीच्या निवडणुका ह्या लागलेल्या आहेत, होणार आहेत. म्हणून माननीय आनंदराव साहेबांना शिंदे साहेबांनी शब्द दिलाय की तुमच्या कार्यकर्त्यांना आम्ही दहा टक्क्यामध्ये ऍडजस्ट करणार आहोत. तरी मी माननीय आनंद आनंदरावजी साहेबांना, आमच्या संस्थेचे पीपल्स एज्युकेशन संस्थेचे चेअरमन आहेत, यांना मी विनंती करणार आहे, साहेब जास्तीत जास्त आपल्या कार्यकर्त्यांना कसं ऍडजस्ट करता येईल आणि ऍडजस्ट ऍडजस्ट करता येईल आणि न्याय देता येईल या भावनेतून आपण कार्यकर्त्याकडे बघावं आणि कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं काम भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकाराच्या माध्यमातून दिलेलंच आहे. परंतु काही केल्या सत्तेत गेल्याशिवाय काय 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 उत्थान होत नाही. म्हणून आपण निश्चितपणाने माझ्यासह माझ्याबरोबर काम करणाऱ्या असंख्य महाराष्ट्रामधल्या कार्यकर्त्यांना न्याय द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि
And please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
Babasaheb Ambedkar यांचे नातू.
रस्ता द्या, रस्ता द्या, आतमध्ये भेट होणारच आहे. रस्ता द्या. सरसेनानी आनंदराव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सरसेनानी आनंदराव आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
आमचे मार्गदर्शक मित्र आदरणीय श्री राजेंद्रजी घाटगे सरांच्या आयोजनातून, त्यांच्या संकल्पनेतून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपल्या सर्वांच्या नेत्या तथा पिंपरी चिंचवड शहराच्या रणरागिणी, माजी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माजी विरोधी पक्ष नेत्या तथा महाराष्ट्र राज्याच्या शिवसेनेचे उपनेत्या, आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका आदरणीय सौ सुलभाताई उबाळे, तसंच शिवसेनेचे पुणे जिल्हा प्रमुख आदरणीय श्री बाळासाहेबजी वालेकर साहेब, तसंच या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहर प्रमुख पिंपरी चिंचवड शहराचे शिवसेनेचे शिवसेना शहर प्रमुख आदरणीय श्री निलेशजी तरफ साहेब, तसंच सरिताताई साने महिला आघाडीच्या शिवसेनेच्या शहर प्रमुख, या सर्वच या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहेत. तसंच अंकुशजी जगदाळे साहेब व उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी, मी सर्वप्रथम आदरणीय श्री घोडके सरांना विनंती करतोय, सुलभाताईंना विनंती करतोय. शिवाजी महाराज की जय. जय भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. अहिल्याबाई होळकर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र घोडके सर आमच्या सर्वांचे साहेबांचा सत्कार केला होता.
बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांच्या पवित्र अशा स्मृतीस अभिवादन करून या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी माननीय आनंदराजे आंबेडकर साहेब या ठिकाणी कमी वेळेत या ठिकाणी उपलब्ध झाले. काल रात्रीच मी त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि आपले शिंदे गटाचे जे काही शिवसैनिक आहेत आणि आमचे काही कार्यकर्ते आहेत आपल्याशी संपर्क साधू इच्छितात म्हणून त्यांना मी बोललो आणि त्यांनी मला सांगितलं की उद्या मी तीन वाजता तुम्हाला वेळ देतो आणि त्या वेळेप्रमाणे तुम्ही कार्यक्रमाचं आयोजन करा असं सांगितल्याच्या नंतर लागलीच या कार्यक्रमाचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलं. नियोजन करत असताना येणाऱ्या आगामी काळामध्ये काही महापालिकांच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका ह्या लागलेल्या आहेत, होणार आहेत. म्हणून माननीय आनंदराव साहेबांना शिंदे साहेबांनी शब्द दिलाय की तुमच्या कार्यकर्त्यांना आम्ही दहा टक्क्यामध्ये ऍडजस्ट करणार आहोत. तरी मी माननीय आनंद आनंदराजे साहेबांना, आमच्या संस्थेचे पीपल्स एज्युकेशन संस्थेचे चेअरमन आहेत, यांना मी विनंती करणार आहे, साहेब जास्तीत जास्त आपल्या कार्यकर्त्यांना कसं ऍडजस्ट करता येईल आणि ऍडजस्ट ऍडजस्ट करता येईल आणि न्याय देता येईल या भावनेतून आपण कार्यकर्त्याकडे बघावं आणि कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं काम भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकाराच्या माध्यमातून दिलेलंच आहे. परंतु काही केल्या सत्तेत गेल्याशिवाय काय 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 उत्थान होत नाही. म्हणून आपण निश्चितपणाने माझ्यासह माझ्याबरोबर काम करणाऱ्या असंख्य महाराष्ट्रामधल्या कार्यकर्त्यांना न्याय द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी अधिकृतरित्या रिपब्लिकन सेनेमध्ये ते प्रवेश केलेला आहे.
हा, ते तेच मला सांगायचं होतं की गेल्या सो सोळा सतरा वर्षाच्या कालखंडामध्ये या भागामध्ये मी आपल्या बरोबर काम करतो. आता प्रवेश तर माझा झालेला आहे, परंतु माझ्याबरोबर माझे काही कार्यकर्ते सुद्धा प्रवेश केलेले आहेत. माननीय साहेबांना विनंती आहे की आमच्यावर लक्ष असू द्या. धन्यवाद. जय भीम, जय मल्हार, जय अहिल्या. यानंतर आमचे दीपकजी मोगाळे दोन शब्द मध्ये आपलं मनोगत व्यक्त करते.
या या.
बहुजनांचे उद्धारकर्ते रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून आजच्या या छोटेखानी सत्कार समारंभाच्या निमित्ताने आपल्या इथे उपस्थित असलेले रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराजे आंबेडकर साहेब व शिवसेनेच्या उपनेत्या व आपल्या पिंपरी चिंचवडच्या रणरागिणी सौभाग्यवती सुलभाताई उबाळे व आपले आमचे मित्र या कार्यक्रमाचे आयोजक सन्मानसी सन्माननीय श्री राजेंद्रजी घोडके साहेब व उपस्थित सर्व महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचे आपणा सर्वांचे मनपूर्वक प्रथम अभिनंदन करतो. आज आपल्या इथे भगवा, निळा, पिवळा सर्व प्रकारचे रंग एकत्रित आलेले आहेत. एकदम म्हणजे वातावरण असं सुंदर वाटतंय. थोड्या वेळात एकदम परफेक्ट नियोजन झालेलं आहे आणि वरुण राजाने पण कृपा केली की पाऊस पडता पडता थांबलेला आहे. याचाच अर्थ असा आहे की यापुढच्या काळात सुद्धा हे सगळे रंग एकत्र येऊन आपण सर्वांनी यापुढील काळात निवडणुका लढूया. व मला तर असा आत्म आत्मविश्वास आहे की आदरणीय ताई ह्या आमचे श्री राजेंद्रजी घोडके साहेब हे त्यांच्या जवळचेच कार्यकर्ते आहेत आणि ते त्यांना सोबत घेऊनच येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये सहकार्य शंभर टक्के करतील, त्यात वादच नाही. सर, तुम्ही काळजी नका करू, सुलभाताई तुम्हाला घेऊनच पुढे जातील, ते कॉर्पोरेशन मध्ये तुम्हाला सहकार्य करतील असा विश्वास मला तरी आहे. आपण आपण सरसेनानी आनंदराजे आंबेडकर साहेब आपण आलात, आपण एवढ्या कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांना वेळ देऊन आपण मान राखलात तरी तुमचा मनपूर्वक आभार आहे.
धन्यवाद साहेब. मला एकच सांगायचं आहे, आदरणीय श्री एकनाथ शिंदे साहेबांची भेट झाली काल, ती पोस्ट पाहिली मी. खरं तर सुलभाताई असतील, वालेकर साहेब असतील, अजिंक्य दादा असतील, या शहराचं शिवसेनेचं शीर्ष नेतृत्व आहे. ताईंच्या पुढे शहरातला एकही कार्यकर्ता शिवसेनेचा जात नाही. आणि आपण खरं तर ताई आपल्या माध्यमातून आणि आदरणीय आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर आपला झेंडा फडकावा एवढीच माझी अपेक्षा आहे आणि ते झेंडा फडकवत असताना आपल्या सर्व अठरा अलुतेदार आणि बारा बलुतेदारांना सर्वसामान्य अपेक्षित उपेक्षित लोकांना अपेक्षित ठिकाणी पोहोचवण्यासाठी ज्यांचे प्रयत्न चालू आहेत, असा या प्रयत्नाला आपला यश हो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांच्या रणरागिणी, आपल्या सर्वांच्या नेत्या, शिवसेनेच्या उपनेत्या, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माजी माजी विरोधी पक्षनेत्या आदरणीय सौ सुलभाताई उबाळे यांना विनंती करतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात ताईंचं स्वागत करूया आणि मनोगत व्यक्त करण्यासाठी त्यांना विनंती करतो.
रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आणि राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर साहेब यांचं मी यमुनानगरमध्ये स्वागत करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशजांचे पाय आमच्या या कार्यालयाला लागले, त्याबद्दल मी सर्व शिवसैनिकांच्या वतीनं साहेब तुमचे आभार व्यक्त करते. ज्यावेळेस शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आपण युती केली आणि शिवसैनिकांनी भीमसैनिकांना एकत्र केलं, खरं तर आपल्याला माहिती असेल की प्रबोधनकार ठाकरे असतील किंवा माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, यांनी शिवसैनिक आणि भीमसैनिक एकत्र येण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले होते. परंतु राजकारणाच्या दिशा ह्या अशा प्रकारे विचित्र झाल्या होत्या की त्यामध्ये सगळं म्हणजे मळप खाली बसल्यानंतर तुमच्यासारखा एक हिरा आज आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या हाती लागलेला आहे. हे सुद्धा आमचं सगळ्यांचं भाग्य आहे, कारण राजकारणामध्ये निस्वार्थी माणसं दिसणं हे सुद्धा दुर्लभ योग असतात. आणि आपल्याबद्दल आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मी खूप तुमचे किस्से ऐकलेले आहेत किंवा वाचलेले आहेत किंवा युट्यूब वरती सुद्धा बघितलेले आहेत. तुम्ही एक निर्मळ मनाचे एक नेते आहात आणि तुम्ही जेव्हा शिंदे साहेबांशी युती केली त्यानंतर सांगितलं की मला काही नको, परंतु माझा समाज जो तळागाळामध्ये काम करतो, जो दुर्लक्षित आहे आणि त्यांनी आजपर्यंत तुम्हाला काहीही अपेक्षा न करता तुमच्या पाठीमागे ते खंबीरपणे उभे राहिलेले आहेत, त्या समाजासाठी तुम्हाला जे काही करता येईल किंवा त्यांना राजकारणामध्ये स्थान देता येईल याच्यासाठी तुम्ही करा. आणि असा शब्द तुम्हाला शिंदे साहेबांनी दिलेला आहे आणि शिंदे साहेब हे दिलेला शब्द पाळतात म्हणूनच राजकारणामध्ये आज ते एवढ्या मोठ्या पदापर्यंत गेलेले आहेत. त्यामुळे मी फार छोटी कार्यकर्ती आहे. मी या परिसरामध्ये यमुनानगरमध्ये काम करत असताना सत्त्याण्णव पासून मी नगरसेविका म्हणून साहेब काम केलं. दोन हजार नऊ ला मी विधानसभेची निवडणूक लढले, त्याच्यामध्ये बाराशे मतांनी माझा पराभव झालाय. आणि अशा याच्यामध्ये संघर्षातनं वाट काढत आतापर्यंत आम्ही यश अपयश पचवत काम करतोय. तर तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची मला नेहमी मदत झालेली आहे, परंतु राजकारण आल्यानंतर जो आपला नेता आदेश देतो तेच कार्यकर्ते पाळत असतात. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण निश्चितपणे हातात हात घालून, आता आमचा राजू राजेंद्र घोडके म्हणजे अहिल्याबाई होळकर प्रतिष्ठानचा सर्व सर्व एकदम हाडाचा कार्यकर्ता आहे, म्हणजे तो सुद्धा निस्वार्थी आहे. तुम्हाला त्यांनी नेता म्हणून का निवडलं हे मला आता कळलं, कारण मला माहिती नव्हतं त्यांनी प्रवेश केलाय.
म्हणजे त्यांनी मला तो मनातल्या गोष्ट मला माझ्याशी कधीच बोलला नाही आतापर्यंत. मला पब्लिकली कळतंय की काहीतरी झालंय वेगळं, परंतु अत्यंत तो निस्वार्थी असा कार्यकर्ता आहे आणि त्यांनी तुमचं नेतृत्व स्वीकारलं याचा अर्थ तर त्याची आणि तुमची म्हणजे मनाची लेंथ एकच आहे, वेवलेंथ एकच आहे असं मला निश्चितपणे वाटतं. आणि आपण सगळेजण संघर्षाची वाटचाल करणारे कार्यकर्ते आहोत आणि निश्चितपणे तुमची आम्हाला मदत अशासाठी लागणार आहे की पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक चळवळीतले कार्यकर्ते आहेत आणि जे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या याच्यामध्ये विखुरले गेलेत साहेब, परंतु सगळ्यांना न्यायाची गरज आहे. सगळे अन्यायग्रस्त आहेत, सगळे पीडित आहेत. मग ते एस आर एच्या माध्यमातून होणारा अन्याय असेल किंवा अजून दुसऱ्या कुठल्याही गोष्टीतून होणारा अन्याय असेल, बऱ्याच ठिकाणी आपल्या आपण सत्तेमध्ये आहोत. तुम्हाला सत्तेचा फक्त वाटा तुमच्या कार्यकर्त्यांसाठी हवा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण सगळेजण हातात हात घालून येणारा जे काही मार्गक्रमण आहे ते निश्चितपणे करू. तुम्ही सगळे मला ओळखता, मी सांगणार नाही, पण जर आपल्याला आनंदराज साहेबांची जर मदत मिळाली तर आपण या पिंपरी चिंचवड शहरामध्ये साहेब तुम्ही द्याल तो उमेदवार आम्ही शिवसेना म्हणून निवडून आणू, एवढे तुम्हाला मी खात्री या ठिकाणी देते. आणि पुन्हा एकदा माझ्या यमुनानगर वासियांच्या वतीनं तुमचं मी मनापासून ऋण व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, ज्यांनी खऱ्या अर्थानं सामाजिक या देशामध्ये समतेची ज्योत पेटवली ते क्रांतिबा ज्योतिबा फुले, ज्यांनी या देशामध्ये महिलांना शिक्षणाची मार्ग दाखवला ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, आणि या देशामध्ये तमाम बहुजन, दलित, कष्टकरी, शेतकरी या सर्वांच्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं जर चमत्कार कोणी करून दाखवला असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कारण आज या देशामध्ये चहावाला सुद्धा पंतप्रधान होतो, रिक्षावाला सुद्धा या देशात मुख्यमंत्री होतो. एवढा चमत्कार ज्यांच्या संविधानाने होतो ते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांच्या याच्या प्रतिमाना यांच्या विचारात वंदन करून आज मी या इथे अचानक आलो. काल आमचे राजेंद्र घोडके ज्यांनी नव्यानं प्रवेश घेतलेला आहे आमच्याकडे, त्यांनी मला आग्रह केला की तुम्ही आमच्याकडे येऊन जा, दोन मिनिटं तरी आमचा सत्कार घ्या, जास्त वेळ थांबू नका. आणि त्यामुळे मी पुण्याला आलो होतो म्हणून येताना म्हटलं इथे जाऊन यावं. या इथे यमुना नगरचे आमचे शिवसैनिक आणि भीमसैनिक आज इथे एवढ्या मोठ्या संख्येने जमले, त्याबद्दल मी पहिल्यांदा आपल्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आज ही जी युती झालेली आहे ती जनसामान्यामधल्या कार्यकर्त्याला न्याय देण्याच्या दृष्टीने केलेली युती आहे.
कारण एकनाथजी शिंदे हे सुद्धा कार्यकर्ते आहेत, मी सुद्धा कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्त्यांची दुःख काय असतात आणि कार्यकर्त्यांना रस्त्यावरती किती हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात हे आम्हा दोघांना माहिती आहे. आणि त्यामुळे कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहोत. आणि मला आज वाटतंय की या इथे तीन महिने आपल्याला मिळालेले आहेत, त्यामुळे शिवसैनिक आणि भीमसैनिक मनाने एकत्र येतील आणि खऱ्या अर्थानं इलेक्शनमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं एक दिलानं एक विचारानं कामकाज करतील आणि या महाराष्ट्रामध्ये चमत्कार घडवतील याची मला अपेक्षा आहे. तेव्हा या इथे आज या यमुनानगरमध्ये खास करून प्रभाग तेरामध्ये असणाऱ्या या शिवसेनेच्या ऑफिसमध्ये माझा सत्कार झाला. पहिल्यांदाच मी कुठच्याही शिवसेनेच्या ऑफिसमध्ये आलो असेल, खास करून उबाळे इकडच्या धडाडीच्या आणि झुंजार नेतृत्व त्यांनी या इथे ज्या पद्धतीने त्यांनी कामकाज केलेलं आहे, नगरसेवक राहिलेले आहेत, आमदारकीला पण अत्यंत थोड्या मताने त्या पडलेल्या आहेत. मला पूर्ण खात्री आहे की पुढच्या काळामध्ये ही आपली युती अभेद्य राहील आणि पुढच्या वेळचे नग हे आमदार म्हणून त्याच असतील याबद्दल मला पूर्ण खात्री आहे. तेव्हा आपण सर्वांनी एक दिलाने एक विचारानं जाती धर्म याच्यापेक्षा आपण सर्वजण नाही रे गटातले म्हणजे सत्ता आणि संपत्तीपासून वंचित असणारी लोक आहोत, त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन जर कामकाज केलं तर या देशामध्ये क्रांती घडू शकते आणि त्या दृष्टिकोनातून आपला सर्वांचा प्रयत्न आहे. त्या मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे की आत्तापासून कामाला लागा, एक दिलाने एक विचाराने एकत्र येऊन शिवशक्ती आणि भीमशक्तीने काम करायला सुरुवात केली तर विजय आपलाच आहे, एवढंच मी सांगतो. या इथे राजेंद्र घोडके आणि त्यांचे सर्व म्हणजे माझ्या इथे आमचे अध्यक्ष आहेत पान पाटील या शहराचे, तसे आमचे संजय संजयजी देखणे आहेत, शिवशरण आहेत आमचे आमचे महाराष्ट्राचे विद्यार्थी सेनेचे आमचे युवराज विवेक बनसोडे आहेत आणि अनेक कार्यकर्ते इथे आलेले आहेत, मला दिसतात, सर्वांची नावं घेणं शक्य नाही. त्याचबरोबर या इथे शिवसेनेचे पण अनेक कार्यकर्ते आहेत ज्यांची मला नावं माहिती आहेत, फक्त उभा येता अत्यंत डॅशिंग असल्यामुळे आपोआप नाव लक्षात राहतं. तर त्यामुळं त्या सर्वांना धन्यवाद देतो आणि तुमचं मनापासून तुम्ही या इथे माझं स्वागत केलं त्याबद्दल सर्व यमुना नगरवासियांना या प्रसंगी मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांनी ज्या पद्धतीचं प्रेम आणि सर्व दाखवलं त्याबद्दल खरं म्हणजे अचानक मी आलो आणि तरीसुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने आपण जमला त्याबद्दल मी आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
अ, या ठिकाणी सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर हे पिंपरी चिंचवड शहरामध्ये भेटीसाठी आलेले आहे. साहेब, अ, काय नियोजन आहे? पिंपरी चिंचवडमध्ये भेटीसाठी आलेलं आहेत आपण?
नाही, राजेंद्र घोडके हे या इथे नव्यानं आमच्याकडे प्रवेश घेतलेला आहे आणि त्यांची इच्छा होती की या इथे असणारे सर्व समाजाचे लोक एकत्र येणार आणि तुमचा आम्ही सत्कार छोटा खाणे घेतो, कारण अचानक त्यांनी तो काल ठरवला रात्री आणि त्या त्यांच्या आग्रहास्तव मी इथे आलेलो आहे. आणि एक चांगलं इथे म्हणजे शिवशक्ती भीमशक्ती जी आम्ही एकत्र आणण्याचा प्रयत्न एकनाथजी शिंदे आणि मी केला आहे, त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण इथे आहे की सर्व जाती धर्माचे लोक आज इथे एकत्र झालेले आहेत. आणि त्यामुळे मला असं वाटतंय की हे एक चांगला म्हणजे एक चांगला संदेश या युतीमधून गेलेला आहे आणि जनमानसामधल्या सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला याच्या या युतीमुळे न्याय भेटेल याबद्दल मला खात्री वाटते.
स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत, त्या संदर्भात स्थानिक स्वराज्य निवडणुका आता काही काळावरती येऊन ठेवल्या आहेत. शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र आली आहे. काय वाटतं, एकंदरीत महापौर युतीचा असेल का?
ऐका, प्रयत्न तर आमचे सर्वांचे असतील आणि सर्वच समाजाने साथ दिली तर नक्की ते होईल. मला वाटतंय लोकांना आता चेंज हवे आणि त्या दृष्टीनं हा प्रयत्न त्या पिंपरी चिंचवडमध्ये नक्की होईल आणि त्याच्यामधून एक वेगळा तुम्हाला रिझल्ट सापडल्याशिवाय राहणार नाही.
अ, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आरोपींना न्याय मिळेल, म्हणजे त्यांच्या अ, न्याय मिळेल का, काय वाटतं तुम्हाला?
हो, नक्की मिळालाच पाहिजे, नाही तर ऐका, आता याच्यामध्ये कोर्टातर्फे तर ते आदेश दिलेला आहे, त्यामुळे आता त्या त्यांच्या मातेला, कारण म्हणजे आता ते तर वारलेत, पण त्यांना त्यांच्या मातेला ते न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही.
यासाठी काय प्रयत्न?
धन्यवाद.
एकंदरीत काही दिवसावरती स्थानिक स्वराज्य निवडणूक आहेत. शिवसेना आणि रिपब्लिकन सेना यांची जी युती झाली आहे, आज त्यांनी अनंतराव जे असतील आंबेडकर त्यांनी भेट दिली आहे. काय एकंदरीत काही निवडणुकीवरती चर्चा झाली आहे का?
आज आनंदराज आंबेडकर साहेब यांनी सदिच्छा भेट आपल्या शिवसेनेच्या या कार्यालयाला दिलेली आहे. खरं तर जेव्हा त्यांनी आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांची भेट घेऊन युतीचा जो प्रस्ताव त्यांचा दोघांचा संगनमताने झालेला आहे, त्यामध्ये त्यांचे एक महत्त्वाचा हेतू जो आहे की कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे. जे कार्यकर्ते दोन्ही पक्षामध्ये तळागाळामध्ये काम करतात, सत्तेमध्ये असताना सत्तेचा वाटा त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि जास्तीत जास्त महानगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, त्या ठिकाणी कार्यकर्ते निवडून आणले पाहिजेत, हे दोघांचे ध्येय आहे. आणि त्या प्रमाणामध्ये जो काही निर्णय मुंबईमध्ये बसून होईल, म्हणजे ही महायुती आहे आणि तिन्ही चारही पक्ष मिळून एकत्रितपणे जो काही निर्णय होईल ते आदेश आम्ही सगळेजण पाळणार आहोत.
आज आराखडा तयार तयार होते महानगरपालिका, या संदर्भात काही चर्चा झाली आहे का आणि कशी तयारी दोन्ही पक्षांनी करत आहोत?
आज महानगरपालिकेचा आराखडा निवडणुकीचा जाहीर होणार होता, वॉर्डचा, प्रभाग रचनेचा, परंतु अजूनपर्यंत तर काही कळलेलं नाहीये. येणाऱ्या काळामध्ये जेव्हा आराखडा होईल त्याच्यामध्ये जर काही हरकती सूचना असतील ते कार्यकर्ते घेतील आणि सक्षमपणे निवडणुकीला सामोरे जातील.
भीम
पिंपरी चिंचवड पिंपरी चिंचवड मधले कोणते प्रामुख्याने प्रश्न आहेत त्याच्यावर तुम्ही काम करणार आहात येणाऱ्या काळावर?
पिंपरी चिंचवडमधले महत्त्वाचा प्रश्न आता सध्या ट्रॅफिकचा आपल्याला दिसतोय. एवढे जरी रस्ते मोठे झाले असले, जरी ब्रिज झाले असले, ओव्हरब्रिज झाले असले तरी ट्रॅफिकचा प्रश्न त्या प्रमाणामध्ये सुटताना दिसत नाहीये. आणि जो काही क्राईम आहे, महिलांच्या बाबतीतले काही अत्याचाराच्या ज्या घटना आहेत, म्हणजे पोलिसांची संख्या वाढवणं, पोलीस स्टेशनची संख्या वाढवणं यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे जो एस आर एचा काही प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये प्रलंबित आहे, घरं मिळाले पाहिजे, रेड झोनचा हा प्रश्न या आमच्या यमुनानगर परिसरामध्ये आहे, त्यासाठी आम्ही सगळ्यांनी हरकतीही घेतलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून हाच अजेंडा घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
एकंदरीत आपण जर बघितलं तर भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्रित आली आहे, मात्र केंद्रामध्ये जर आपण बघितलं तर आणि राज्यामध्ये जर बघितलं तर महायुतीचं सरकार आहे. तर काय वाटतं एकंदरीत कसं लढणार आहे?
आता शेवटी महायुती आहे, सगळ्या प्र-, पक्षाचे प्रमुख नेते जो काही निर्णय घेतील तो कार्यकर्त्यांना मान्य करावा लागेल. जे काही म्हणजे निवडणूक लढू शकतील, म्हणजे जिथे जिथे जागा सुटेल तिथे कार्यक्रम सक्षमपणे कार्यकर्ते निवडणूक लढतील. ज्यांना कधी यदा कदाचित जागा सुटली नाही, निवडणूक लढता आलं नाही किंवा अजून कुठल्याही गोष्टीला तिकीट नाही देता आलं तर त्यांच्यासाठी सुद्धा काही ना काहीतरी त्यांना मिळालं पाहिजे. मग ते कॉपचं पद असेल किंवा समित्या असतील, त्यासाठी तर आम्ही म्हणजे प्रयत्न करणार आहोत.
काही आपण पाहिलं, आपण म्हणालो की या सरीचा संदर्भ आपण घेऊन पुढे काम करणार आहोत. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये झोपडपट्टी नसताना झोपडपट्टी जाहीर करून इथल्या पिंपरी चिंचवड शहरातील उपायुक्त हे मनमानी कारभार करतायत आणि पाचशे कोटी रुपयाचा घोटाळा करण्याचा प्रकार समोर येतो. काय आपली प्रतिक्रिया असेल?
निश्चितपणे एस आर एच्या संदर्भामध्ये काही तक्रारी झाल्यानंतर जे मुख्य आहेत त्यांची सुद्धा बदली, पुण्यातले जे घटने साहेब त्यांची सुद्धा बदली झालेली आहे आणि ह्याची सगळ्यांची सविस्तर चौकशी होईल. म्हणजे जर कुणाला फसवलं असेल किंवा खोट्या जागा दाखवून जर कुणाला लाभार्थी बनवलं असेल तर येणार असे जर पुरावे आमच्याकडे आले तर आम्ही निश्चितपणे त्यांची चौकशी लावून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करू.
बोलता सर?
भीमशक्ती आणि
काय झालं? एकंदरीत भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्र आली आहे. आज स्वतः आंबेडकर यांनी भेट दिली आहे.
भीमशक्तीचे सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेबांचे या ठिकाणी आज यमुनानगरमध्ये आगमन झालं आणि यमुनानगरमध्ये आगमन झाल्यानंतर त्यांची जी सेनेची युती झालेली आहे त्या युतीच्या माध्यमातून जे येणाऱ्या भविष्यामध्ये इलेक्शन आहे, नगरपंचायत, महानगरपालिका, जिल्हा परिषद या ठिकाणी उपेक्षित कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी जसं भारतीय घटने घटना आहे, संविधान आहे, संविधानाचा खरा लाभ सर्वसामान्यापर्यंत पोहोचला पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार जे प्रेरित आहे त्या विचारांना प्रेरित होऊन जे आज काय आंबेडकर साहेब आलेत त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की सत्तेमध्ये दहा टक्के वाटा तुमचा असणार आहे, त्या दहा टक्के वाट्यामध्ये आमचा कुठंतरी हिस्सा असणार आहे. म्हणून धनगर समाजाच्या वतीनं या ठिकाणी भव्य असं त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे किंवा त्यांना पाठिंबा देण्यात आलेला
काय वाटतं एक- एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, किती जागा या ठिकाणी तुम्हाला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत मिळतील?
आहे. रिपब्लिकन सेना, शिवसेना आणि बाकी इतर पक्षाची आघाडी असल्या कारणानं त्या ठिकाणी वरून जे काय सूत्र तयार होईल त्या सूत्रानुसार या ठिकाणी काम करावं लागेल कार्यकर्त्यांना आणि त्याचे सूत्र जे साहेब सांगतील, आनंदराजे आंबेडकर साहेब जे सांगतील त्याप्रमाणे या ठिकाणचे कार्यकर्ते काम करणार आहेत.
तुम्ही तळागाळातले कोणते प्रश्न सोडवायचा प्रयत्न करणार येणाऱ्या काळात?
तळागाळामध्ये आता पिंपरी चिंचवडमध्ये खऱ्या अर्थानं परवाच चार कंत्राटी कामगाराचा मृत्यू झाला. परत त्या ठिकाणी कंत्राटी कामगाराचा विषय प्रलंबित आहे. बऱ्याच ठिकाणी महापालिकेनं बऱ्याच वर्षाचा कंत्राटी कामगारांचा पी एफ सुद्धा भरलेला नाही असं वारंवार नोटिसा सुद्धा दिलेल्या आहेत, परंतु महापालिका गंभीर दखल घेत नाही. असे उपेक्षित काही लोक आहेत पिंपरी चिंचवड शहरामध्ये ज्यांना किमान वेतन दिले जात नाही. अशा लोकांच्या लोकांना सोबत घेऊन येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी भीमसेनेच्या वतीनं आम्ही आंदोलन असतील, उपोषण असतील, न्यायिक मार्गाने ज्या ज्या काही बाबीची पूर्तता करता येईल त्या त्या बाबीची पूर्तता करून आम्ही न्याय लढा हक्कासाठी लढणार आहोत.
धन्यवाद.